প্ৰশাস <celebrate> पण जिल्हा प्रशासनाचा आपण आज इथे सर्वजण जमलेलो आहोत मुळात हे काम का रकडलं कशासाठी रड्या खोलात न जाता आता आपल्याला फक्त हे लवकरात लवकर कूल कसा चालू झाला पाहिजे यासाठी आपण आता आंदोलन उभा केलेला आहे दर्जनी वातना आमची अपेक्षा आहे आणि ह्यासाठी आपल्याला विनंती करतो की या आंदोलनाची तीव्रता वाट प्रशासनानं दखल घ्यावी आणि मुलाचं काम लवकरात आज दहा जून दोन हजार चोवीस आहे बरोबर एक वर्षापूर्वी दहा जून दोन हजार तेवीस रोजी हा सांगली जिल्ह्याला जोडणारा महत्वाचा तासगाव कवट्यमकाळ आटपालीला जोडणारा चिंतामनगरचा जे रेल्वे उड्डाण पूल आहे त्याला पाडून एक वर्ष झालेले आहे सदर पूल एक जानेवारी दोन हजार चोवीसला खुला करण्यात येणार होता मात्र रेल्वे प्रशासन असेल कॉन्ट्रॅक्टर असेल आणि जिल्हा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे सदर पूल दीड वर्ष झालं रखडलेला आहे त्याचं आज, आज आ, आंदोलन म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही त्याचं प्रतिकात्मक वर्ष श्राद्ध घालून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे त्याच पद्धतीनं आजच्या आंदोलनाचा धडाक्या किंवा ह्याच्यातनं बोध घेऊन रेल्वे प्रशासनानं महिन्या दोन महिन्यात सदर पुलाचं काम पूर्ण नाही केलं तर हा सदर ठिकाणी बेमुदत रेल्वे लोको आंदोलन करण्यात येईल तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली शहरातील नागरिक मतदानावर बहिष् घालतील असे आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत श्रद्धा हे कसं केलं असतं जेवण वगैरे आजचं हे प्रतिकात्मक श्राद्धाचं आंदोलन करताना त्या जुन्या फोटोचं पूजन करण्यात आलं विधिविध वीद पद्धतीनं त्याच पद्धतीनं ह्या आंदोलनात सहभागी झाले व्यापारी असतील सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील अशा दोनशे लोकांना मी भात आमटीचं जेवणसुद्धा श्राद्धानिमित्त घातलेलं आहे प्राध्यापक बी बी चव्हाण रहवासी चिंतामण नगर गेले वर्ष झालं सहा महिन्यात पूर्व पूल पूल करणार अशा प्रकारची आवई देऊन लोकांच्या कुठल्याही लोकांना कल्पना न देता अचानक पूल पाडून टाकला आणि लोकांच्या समस्यावर समस्या, समस्या निर्माण झाल्या या ठिकाणी आदरणीय साखरकरजी आणि त्याचबरोबर गजानन साळुंखे यांनी या ठिकाणी आंदोलन उभा करण्याचं ठरवलं आणि आम त्यानुसार आम्ही आज चिंतानगरीचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहोत या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणावरून सांगलीत दवाखान्यासाठी किंवा निनाळ्या कामासाठी जावं लागतं रिक्षा जर करायची झाली तर दीडशे शिवाय रिक्षा नाही पूर्वी पन्नास रुपये जाणारा ज्येष्ठ नागरिकांचा आता दीडशे रुपये देऊन जावं लागलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी जी महानगरपालिकेची किंवा जी शासनाची पी एम टीची किंवा आपली बस सेवा होती तीसुद्धा चिंतामण नगर कलानगर घनश्यामनगर या ठिकाणची बंद झालेली आहे आणि त्यामुळे इथल्या नागरिकाला इथल्या विद्यार्थ्याला हे पैसे भरपूर देऊन जाण्याशिवाय पर्याय नाही बाजारहाट करण्यासिया करण्यासाठी माधवनगर अथवा सांगली जाण्यासाठी अत्यंत लोकांना खर्चिक होत आहे त्याचबरोबर या ठिकाणचे सगळे व्यवसायिक झोपलेले आहेत कर्ज काढून त्या कर्जाचे व्याज फेडायची लोकांची अवस्था वाईट झालेली आहे आणि प्रशासन मात्र ढिम आहे आणि प्रशासन जर जे अशा पद्धतीचं वागत असेल तर रेल रोकोशिवाय या ठिकाणी पर्याय राहणार नाही प्रशासन जागा होणार नाही आणि त्यामुळं आमचा हा पुढचा निर्णय आहे की या ठिकाणी रेल रोको आंदोलन या विभागामार्फत त्या त्यामध्ये तासगावचे आमदार असतील विट्याचे काही नगराध्यक्ष का नगरसेवक असतील या सर्वांना या रूटवरच्या लोकांना घेऊन एक मोठं आंदोलन उभा करण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे